शेतकऱ्यांची थकीत ऊस बिलं मिळाली नाहीत तरी देखील जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांवर RRCची कारवाई न झाल्याने रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने प्रादेशिक सहसंचालक साखर कार्यालय सोलापूर येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. सोलापूर विभाग साखर प्रादेशिक सहसंचालक सुनील शिरापूरकर यांच्या दालनात रयत क्रांती संघटनेचे नेते दीपक भोसले आणि सुहास पाटील यांच्या नेतृत्वाखाली थकीत ऊस बिलासाठी आणि संबंधित जिल्ह्यातील कारखान्यांवर RRCची कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील 8 साखर कारखान्यांकडे शेतकऱ्यांची 53 कोटी रुपयांची ऊस बिलं थकली आहेत. त्या संबंधित साखर कारखान्यांवर त्वरित RRCची कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. भैरवनाथ शुगर या साखर कारखान्याकडे शेतकऱ्यांची देणी थकलेली आहेत. त्यामुळे भैरवनाथ शुगरला पुणे साखर संचालक कार्यालयाने RRCची नोटीस काढली होती. मात्र सोलापूर विभाग प्रादेशिक सहसंचालक कार्यालयाने संबंधित कारखान्याकडे देणे थकीत नसल्याचा अहवाल पाठवला आहे. त्यामुळे संबंधित कारखान्यावर आणि तसा खोटा अहवाल पाठवणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली आहे.
मी दीपक भोसले, रयत क्रांती संघटना राज्य कार्याध्यक्ष. आज सोलापूर सहसंचालक कार्यालयासमोर आम्ही बसलेलो आहे, कारण कारखाने बंद होऊन 6 महिने झाले साहेब. 6 महिने झाले, अजून 10 ते 15 कारखान्यात 100 कोटी रुपये दिले नाहीत. काय अवस्था शेतकऱ्यांची? आज सांगतो मला, एका बाजूला सरकार कायदा करते. 1966 कायदा काय सांगतोय की ऊस गेल्यानंतर 14 दिवसात संबंधित कारखानदारांनी बिलं नाही जमा केली तर 15% व्याजाने पैसे जमा केले नाही. बंधनकारक असताना सुद्धा हे कुठलेही कारखाना अधिकारी कारवाई करत नाही. कारण जर यांनी पैसे दिले असते, कारवाई केली असती तर माझ्या गोकुळ शुगरला गेलेल्या एका शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या नसत्या. कारण ह्याला सगळे जबाबदारी अधिकारी आहेत, हे भ्रष्टाचार आहेत आणि चोर चोर माणूस म्हणून आडवा वाटणारी अवस्था अधिकाऱ्यांची आहे. हे अधिकारी कारखानदाराला पाठीशी घालतात म्हणून यांची मस्ती चाललेली आहे. आता आम्ही या ठिकाणी सहकार शिरोमणी असेल किंवा कृषीराज असेल, या दोन कारखाने असतील, गोकुळ शुगर असेल, या सोलापूर अनेक कारखाने ज्यांनी ज्यांनी बिलं दिलेले आहेत त्याच्यावर जबरदस्ती कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जर यांनी नाही ऍक्शन घेतली तर अधिकाऱ्याला नागडा उघडं केल्याशिवाय राहणार नाही.
मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य, ऊस दर नियंत्रण समिती, महाराष्ट्र राज्य. भैरवनाथ शुगर साखर कारखाना आलेगाव या साखर कारखान्याचे या कारखान्यावर RRC कारवाई शेतकऱ्यांची ऊस बिलं दिली नसल्यामुळे झालेली होती. 10 जुलै 2025 ला साखर आयुक्तांनी किंवा प्रादेशिक सहसंचालकांनी कुठलीही खातरजमा न करता RRC कारवाई त्या साखर कारखान्यावरची रद्द केली. या बाबतीत एक 15 दिवसांनी काही शेतकरी माझ्याकडे आले आणि शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला भैरवनाथ साखर कारखान्याचे पैसे मिळाले नाहीत. यावर मी साखर आयुक्तांकडे जाऊन विचारणा केली असता बघितलं तर सदर भैरवनाथ शुगर साखर कारखान्याने बनावट आणि चुकीची कागदपत्र तयार करून आम्ही सर्व शेतकऱ्यांची देणे दिलेले आहेत हे असं चुकीचं कागदपत्र दाखवलेलं आहे. या बाबतीत सुद्धा मी साखर आयुक्तांना सुद्धा पत्रव्यवहार केला आणि बनावट आणि चुकीची कागदपत्र तयार करून ज्यांनी दिली त्या प्रादेशिक सहसंचालक आणि ज्यांनी लेखापरीक्षक जे वित्त विभागाचे ऑडिटर आहेत त्यांच्यावर काय कारवाई करणार या बाबतीत मी 5 वेळा विचारणा केली, परंतु अद्यापपर्यंत कुठलाही त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. म्हणजे आज प्रादेशिक सहसंचालक साखर विभाग आणि संबंधित ऑडिटर आणि संबंधित साखर कारखाना यांच्यामध्ये 100% मिलीभगत आहे आणि त्यांच्यामुळेच आज शेतकऱ्यांवर होणारा अन्याय हा पुढे लांबत चाललेला आहे. या बाबतीत सुद्धा मी उद्या सहकार मंत्री यांच्याकडे जाणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे सगळं निवेदन मी सविस्तर सांगणार आहे.